तीन वर्षांपूर्वी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आपण केलेले भाषण मनात घेऊन अनेक जण यावर्षी आले होते. त्यामुळे यावेळी मी मोदींवरती टीका न केल्याने त्यांनी माझे भाषण भाजपने तयार केल्याची टीका केली. यावेळी मोदींबाबत बोललो नसलो तरी तशी वेळ आली तर पुन्हा बोलेन असे राज यांनी जाहीर केले. ईडीच्या नोटिशीमुळे मोदींवरील टीकेचा ट्रॅक बदलणारा मी नाही. मला नोटीस आल्यावर मी स्वतः ईडीच्या कार्यालयात गेलो होतो. नोटीस कायदेशीर असो की राजकीय, मी भीक घालत नाही असं देखील राज ठाकरे यांनी ठणकावून सांगितलं.
ह्याच्यात भारतीय जनता पक्षाची स्क्रिप्ट कुठची आली? ही तर स्क्रिप्ट अख्ख्या महाराष्ट्राला, देशाला माहिती आहे. ते विसरले होते, फक्त आठवण करून दिली मी. ज्या वेळेला मी नरेंद्र मोदींवरती मी ज्या वेळेला बोलत होतो, त्यांच्या भूमिका काही मला नाही पटल्या, उघडपणे बोललो. आता हे सांगतायत की मला म्हणे ईडीची नोटीस आली म्हणून मी म्हणे मी ट्रॅक बदलला. मी नाही ट्रॅक बदलला, मला नाही लागत ट्रॅक बदलायला. I L and F S नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीची इन्क्वायरी होती, ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये कोहिनूर, ज्याच्यामध्ये मी होतो. मी एका वर्षाच्या आत त्यातनं बाहेर पडलो. मी म्हटलं हे झंगाट आपल्याला परवडणार नाही, म्हणजे व्यवसायही नाही करायचा का कोणी? आणि त्या कंपनीची जी इन्क्वायरी निघाली त्याच्यातनं मला ती नोटीस आली होती आणि मी ती नोटीस आल्यावरती ईडीच्या कार्यालयात गेलो. sharadpawar साहेबांना नुसती फक्त चाहूल लागली येते म्हणून, केवढं नाटक केलं त्याच्यावरती. आणि जर या हाताने जर काही पापच केलेलं नाहीये, नोटीशी कोणत्या पण येऊ देत, त्या राजकीय असू देत नाही तर कायदेशीर असू देत, भीक नाही घालत मी त्याला. बरं, ज्या वेळेला मी बोललो ती गोष्ट उघडपणे बोललो की मला ह्या भूमिका नाही पटल्या, नाही पटल्या म्हणजे नाही पटल्या. पण त्याच नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये ज्या वेळेला एखादी भूमिका त्यांची, ज्या वेळेला त्यांचं धोरण तीनशे सत्तर कलम ज्यावेळेला काश्मीरमधलं रद्द केलं, त्याला अभिनंदन करणारा पहिलं ट्विट माझं होतं.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharadpawar यांनी खरे तर जातीपातींमधील भेदाभेद गाडले पाहिजेत, परंतु राजकीय स्वार्थासाठी ते जातीवादाला खतपाणी घालत असल्याच्या आरोपांचा राज यांनी पुनरुच्चार केला. मराठ्यांच्या वेगवेगळ्या संघटना एकोणीसशे नव्याण्णव नंतर राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाल्यानंतरच कशा अस्तित्वात आल्या असा सवाल देखील त्यांनी केला. मुस्लिम मतांसाठी पवार छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेत नाहीत अशी टिप्पणी देखील राज ठाकरे यांनी sharadpawar यांच्यावर केली आहे.
प्रत्येक जातीला, प्रत्येक जातीतल्या माणसाला आपापल्या जातीबद्दल अभिमान होता. नव्याण्णवला ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला, तो जन्म झाल्यानंतर दुसऱ्या जातीबद्दल द्वेष निर्माण करायला लावला. आमच्या मुलांची माथी भडकवली गेली.
इतिहास चुकीचा सांगितला गेला म्हणे, पवार साहेब सांगतायत म्हणे इतिहास चुकीचा सांगितला गेला. मला सांगा ते काय त्या कुठच्या संघटना काढल्यात ना राष्ट्रवादीने, Sambhaji B grade C grade वगैरे अशा अनेक संघटना त्यांनी काढल्यात. या नव्याण्णव नंतरच कशा काय आल्या? योगायोग, योगायोग नाही, यांनीच काढल्या. तुम्हाला मी पवार, शरद पवार साहेबांच्या एक मुलाखत घेतली होती पुण्याला, मी त्याच्यामध्ये हा प्रश्न विचारला होता, आज विचार काढून बघा. मी त्याच्या पुढे त्यांचं वय ऐकून बघून मी फार खोलात गेलो नाही, पण शरद पवार साहेब ज्या ज्या वेळेला भाषण करतात राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाल्यापासून, त्यावेळेला ते काय म्हणतात, हा महाराष्ट्र कोणाचा? शाहू फुले आंबेडकरांचा, मान्यच आहे. त्या अगोदर हा महाराष्ट्र सर्वप्रथम जर कोणाचा असेल तर तो आमच्या छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. पण पवार साहेब कधीही, शरद पवार साहेब कधीही छत्रपतींचं नाव घेताना तुम्हाला दिसणार नाहीत, कुठच्याही सभेमध्ये दिसणार नाहीत. कारण छत्रपतींचं नाव घेतल्यानंतर मुसलमान मतं गेली तर काय करायचं? आणि म्हणून शिवछत्रपतींचं आमच्या कधीही ते नाव घेत नाहीत, शाहू फुले आंबेडकर.